चला मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे abhyas katta ॲप्लिकेशनवर. आपण नोंदणी आणि मुद्रांक शुल्काची परीक्षा जवळ आली आहे, त्या अनुषंगाने अभ्यास करतोय. नंबर तुम्हाला दिसतोय, तुम्ही बॅचला ॲडमिशन घेतलं असेल किंवा फास्ट ट्रॅक बॅचला जॉईन होत असाल तर या नंबरला ती रिसिप्ट पाठवा, तुम्हाला सगळ्या टेस्ट आणि नोट्स त्या ठिकाणी भेटून जाईल शेवटच्या टप्प्यामध्ये टप्प्यामध्ये रिव्हिजन करण्यासाठी. फास्ट ट्रॅक बॅच जॉईन करू शकतात, लेक्चर्स भेटतील, रिव्हिजन सेशन भेटतील, नोट्स भेटतील आणि टेस्ट पेपर भेटतील. सुरुवात करूया. आजची टेस्ट आहे ना एका सब्जेक्टवर आहे, ती म्हणजे आधुनिक भारताच्या इतिहासावर. एक्केचाळीस नंबरची ही टेस्ट आहे, ही शेवटपर्यंत सोडवा. चाळीस प्रश्न यामध्ये मी कव्हर केले आणि मॅक्झिमम प्रश्न या पद्धतीचे आलेले आहेत इतिहासावरचे, ते आपण कव्हर करतोय. प्लासीची लढाई कोणत्या वर्षी झाली होती बघा, प्लासीच्या लढाईवर प्रश्न आहे. सतराशे अठ्ठेचाळीस, सतराशे सत्तावन्न, सतराशे एकसष्ट, सतराशे ब्याऐंशी, सतराशे पंच्याहत्तर. तुम्हाला एक विचारले आहे प्लासीची लढाई आणि दुसरी विचारली आहे बक्सारची लढाई. बघा, बक्सारची लढाई तारीख माहीत असली पाहिजे, प्लासीची लढाई तारीख माहीत असली पाहिजे आणि प्लासीची लढाई कोणाकोणामध्ये झाली, बक्सारची लढाई कोणामध्ये झाली हे माहीत असावं आणि हे पाठ नाही करायचं. तो इतिहास व्यवस्थित जर तुम्ही वाचला, ते लेक्चर जर तुम्ही बघितलं तर तुमचं उत्तर येतं. सतराशे सत्तावन्नला प्लासीची लढाई झाली होती. प्लासी हे कोणत्या राज्यामध्ये असलेलं ठिकाण आहे? प्लासीच्या लढाईमध्ये ब्रिटिशांनी कोणाला पराभूत केलं? म्हणजे तुम्हाला एक कळतं की प्लासीच्या लढाईमध्ये एका साईडला तर ब्रिटिश होते, दुसऱ्या बाजूला कोण होतं? हैदर अली, टिपू सुलतान, सिराजुद्दौला, बाजीराव दुसरा, लाला लजपत राय. तुम्ही काही ऑप्शन तर सहज कट करणार आहात. एक तर बाजीराव दुसरा काही संबंध नव्हता त्यावेळेस, लाला लजपत राय यांचा काही संबंध नव्हता, टिपू सुलतानचा नाही, मग कोण? सिराज उद्दौला. हा कुणाचा नवाब होता? हा बंगालचा नवाब होता आणि त्याचा पराभव या ठिकाणी प्लासीच्या लढाईत झाला आहे. अठराशे सत्तावन्नचा उठाव कोणत्या शहरातून सुरू होतोय? जी ठिणगी म्हणतो ना आपण, अठराशे सत्तावन्नच्या उठावाची पडते, तो ठिणगी पाडणारा व्यक्ती कोण तेही तुम्हाला विचारलं जाईल. दिल्ली, झाशी, मेरठ, लखनौ, कानपूर. तीन नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. कोणत्या छावणीमधून, ती छावणी होती, लष्कराची छावणी होती, तिथून या ठिकाणी ठिणगी पडते. मेरठ हे ते ठिकाण आहे. अठराशे सत्तावन्नचा उठाव याला भारतीय स्वातंत्र्याचं पहिलं युद्ध कोण म्हणते? बघा, अठराशे सत्तावन्नच्या उठावावर वेगवेगळी मतांतर आहे. काही जण याला शिपायाची गर्दी असंही म्हणतायत, काही जण याला स्वातंत्र्य संग्राम असंही म्हणतायत. म्हणजे काहींनी सकारात्मक, काहींनी नकारात्मक असे दोन्ही मतं व्यक्त केली. पण भारतीय स्वातंत्र्याचं पहिलं युद्ध म्हणणारे कोण? बाळ गंगाधर टिळक, सावरकर, गांधीजी, राजाराम मोहन राय बोस. चार नंबरचा प्रश्न आहे, सावरकरांचं ती पुस्तक आहे अठराशे सत्तावन्नचा स्वातंत्र्य समर, ते महत्वाचं आहे. काँग्रेसची स्थापना कधी होती? आता काँग्रेसच्या स्थापनेमागचं तुम्हाला तो सेफ्टी वॉल थेरी माहीत असला पाहिजे, झडपेचा सिद्धांत त्याला म्हणतो आपण. आणि मग तो ए ओ ह्यूम जो आहे तो माहीत असावा.
आता यांनी काय केलं होतं, याचं म्हणणं होतं की अरे हे भारतीयांचं जर आपण भावना दाबल्या, यांच्यावर खूप अन्याय केला तर अचानक स्फोट होईल, तो होऊ नये म्हणून यांचं थोडं थोडं आपण ऐकून घेऊ. आणि मग त्याच्यातून तो ह्यूम असेल, डफरीन असेल, यांच्या कालखंडामध्ये स्थापना होते काँग्रेसची. काँग्रेसचं पहिले अधिवेशन ते मुंबईमधलं असेल, गोपालदास तेजपाल सभागृह असेल, तेही आम्हाला माहीत असावं आणि तारीखही माहीत असावी. पाच नंबरचा प्रश्न आहे, अठराशे ऐंशी नाही आहे, नव्वद नाही आहे, पंच्याण्णव नाही आहे, एकोणीसशे नाही आहे, अठराशे पंच्याऐंशीला डिसेंबर महिन्यामध्ये या ठिकाणी काँग्रेसची स्थापना आहे. काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण? हा तर सोपा प्रश्न तुम्हाला माहिती आहे. आता हे काँग्रेसचं पहिलं अधिवेशन कुठे झालं? आता मी सांगितलं तुम्हाला, मुंबईमध्ये झालं. पहिल्या अधिवेशनाला किती प्रतिनिधी हजर होते असाही एक प्रश्न तुम्हाला विचारला गेला याच्या आधी, आणि तुम्ही त्याचं उत्तर मला द्यायचं आहे कमेंट बॉक्समध्ये. Dadabhai Naoroji, Surendranath Banerjee, A O Hume, W C Banerjee म्हणजे व्योमेशचंद्र बॅनर्जी म्हणतोय आम्ही, लोकमान्य टिळक. बघा, पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण आहे? व्योमेशचंद्र बॅनर्जी. खरं म्हणजे काँग्रेस स्थापन होण्याच्या पूर्वी काही स्थानिक त्या त्या प्रांतानुसार काही संस्था होत्या ज्या भारताच्या भल्यासाठी काम करत होत्या, त्यामधली ही अत्यंत महत्त्वाची एक घडामोड होती. बंगालचं विभाजन कोणी केलं, कधी झालं हो? त्याला बंगालची फाळणी असा एक प्रसिद्ध शब्द आहे. ओके, बंगालची फाळणी कोण करते आणि कारण काय दिलं? कारण दिलं प्रशासकीय, पण मूळ काय कारण होतं? हिंदू मुस्लिमांमध्ये फूट पाडायची, एक हिंदूंचं आणि एक मुस्लिमांचं, अशी वेगवेगळे प्रांत करायची. Curzon, Mountbatten, Ripon, Dalhousie, Wavell. सात नंबरचा प्रश्न आहे, लॉर्ड कर्झनने या ठिकाणी फाळणी केली. कधी केली? एकोणीसशे पाच मध्ये केली. आणि कर्झन हा एक क्रूर कार्यकर्ता होता, त्याबद्दल अनेक तुम्हाला गोष्टी माहीत झाल्या तर बऱ्याच काही लक्षात येईल. मुस्लिम लीगची स्थापना कधी होती? आता मुस्लिम लीगची स्थापना होण्यामागं सुद्धा ब्रिटिशच आहे. म्हणजे ती जी राष्ट्रीय सभा आहे ती कशी हिंदूंची आहे, मग तिला कमकुवत करण्यासाठी मुस्लिमांचा एक गट वेगळा करायचा, त्यांना ताकद द्यायची. जे आपण बघतो आजच्या राजकारणातही तशा पद्धतीने कृती केल्या जातात. मग कोण आणि मग त्यामधला तो आगा खान तुम्हाला माहीत असला पाहिजे. मुस्लिम लीगच्या स्थापनेमध्ये त्याचा महत्त्वाचा सहभाग आहे. आणि मग त्याच्यातलं ती बांगलादेशमध्ये झाली ती स्थापना, ढाक्याची ती स्थापना, ती माहीत असावं. एकोणीसशे, एकोणीसशे सहा, एकोणीसशे अकरा, एकोणीसशे सोळा, एकोणीसशे वीस कधीची आहे? एकोणीसशे सहाला मुस्लिम लीगची स्थापना आहे. स्वदेशी चळवळ कधी सुरू झाली? बघा, स्वदेशी चळवळ एकोणीसशे पाच, एकोणीसशे सात, एकोणीसशे एकोणवीस, एकोणीसशे वीस, एकोणीसशे तीस. नऊ नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. आता हे जे बंगालची फाळणी होते ना, त्याच्या विरोधामध्ये एक आंदोलन सुरू झालं, त्याला वंगभंग आंदोलन असं म्हटलं गेलं. वंगभंग म्हणजे बंगालचा भंग केला आहे त्याच्या विरोधी, आणि मग त्याच्यातूनच ती स्वदेशी चळवळ उदयाला आली की आम्ही आता बाहेरचं तुमचं काही वापरणार नाही, आम्ही आमच्या देशातलंच वापरणार. मग परदेशी मालावर बहिष्कार वगैरे अशा अनेक गोष्टी त्यामध्ये झाल्या. एकोणीसशे पाचची ती घटना आहे, स्वदेशी चळवळ.
लोकमान्य टिळकांचं वृत्तपत्र कोणतं? बघा, टिळकांनी वेगवेगळे वृत्तपत्र चालवले, त्यामध्ये बघ काही ठिकाणी आगरकरांसोबत सुद्धा त्यांचं काम आपल्याला माहिती आहे. Kesari, Young India, Hindu, Independent, Amrit Bazar, टिळकांचं वृत्तपत्र. दहा नंबरचा प्रश्न आहे केसरी आणि मराठा. आता यामधलं मराठा आहे ना, याचा विरुद्धार्थी शब्द लक्षात ठेवायचा इंग्रजी. मराठा हे इंग्रजीमध्ये होतं आणि केसरी हे मराठीमध्ये होतं. मग यामध्ये या दोन्हीपैकी आगरकर एका वृत्तपत्राच्या आधी संपादक होते, त्यांनी नंतर मग आपलं ते सुधारक वेगळं सुरू केलं. तो तो इतिहास आम्हाला थोडासा माहीत असावा. पुढे जातोय, स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे असं कोणी म्हटलं? पुढचा प्रश्न हा आला की कधी म्हटलं त्यांनी आणि कुठे म्हटलं? कोणीपर्यंत आम्हाला माहिती आहे, कधीही माहीत पाहिजे आणि कुठेही माहीत पाहिजे, कधी आणि कुठे. बेळगाव या ठिकाणी ते अधिवेशन झालं होतं, त्या ठिकाणी हे म्हणतायत. अकरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि हे टिळकांचं वाक्य आहे, स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. चापेकर बंधूंनी हत्या केली, ती कोणाची केली? बघा, चापेकर बंधू कोणाची हत्या करतायत? Curzon, Rand, Dyer, Curzon Wyllie, Bentinck. हा कर्झन वायली वेगळा आणि लॉर्ड कर्झन वेगळा. चापेकर बंधू, बरं या चापेकर बंधूमध्ये दोन चापेकर बंधू आहे, कोण आहे मग ते? ते सांगायचंय. दामोदर चापेकर आहे का? आणखी कोण आहे? इंटरेस्टिंग आहे. रँडची हत्या कुठे करतायत? गणेश खंडीत करतायत, पुण्यात करतायत की नाशिकमध्ये करतायत? जालियनवाला बाग हत्याकांड कधी होतंय? बघा, जालियनवाला बाग हत्याकांड एकोणीसशे सतरा, एकोणवीस, दोन हजार एकवीस, तीस, बत्तीस. तेरा नंबरचा प्रश्न आहे. आता या जालियनवाला बाग हत्याकांडावर आत्ता एक मला वाटतं एक मागं मूवी येऊन गेला, केसरी, केसरी टू काहीतरी होतं ते अक्षय कुमारचं. बघा, मला बघायला नाही भेटला तो, मी बघेल आता यूट्यूबवर नंतर, पण तो बघा, मस्त आहे तो. मग त्यामध्ये तो डायर, ओडवायर या दोघांची जे हे आहे रोल आहे तो आम्हाला माहीत असला पाहिजे. महात्मा गांधीजींचा त्या ठिकाणचा रोल माहीत असावा. तेरा नंबरचा प्रश्न आहे एकोणीसशे एकोणवीसचा आणि तो काळा कायदा, ओके, तोही आम्हाला माहीत असावा. अमृतसरमधल्या त्या सगळ्या घटना आम्हाला माहीत असाव्यात. गोळीबार करणारा अधिकारी कोण होता या ठिकाणी जो जालियनवाला बाग हत्याकांड झाला आहे त्या ठिकाणी? मग पंजाबमध्ये हे घडतंय, पंजाबचा गव्हर्नर हा वेगळा आणि गोळीबार करणारा वेगळा, दोन्हीमध्ये गोंधळ करू नका. आणि त्यामागचं एक बेसिक कारण काय होतं तेही तुम्हाला सांगता आलं पाहिजे. चौदा नंबरचा प्रश्न आहे, तुम्हाला इथे माउंट बॅटनचा काही संबंध नाही, वेलस्लीनी, हंटरनी, कर्जननी राहिला विषय डायर, डायर, जनरल डायर. आणि मग या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी पुढे नेमलेला तो आयोग कोणता, जो की आधी शिक्षणासाठी त्याच नावाने नेमला होता, ते कमिशन, तेही माहीत असावं मला. आणि त्या कमिशन समोर हा डायर म्हणतोय की मला काही पश्चाताप नाही या गोष्टीचा. गांधीजी भारतामध्ये प्रथम कधी आले? बघा, गांधीजी आणि गांधीजींचे राजकीय गुरु, ज्यांनी गांधीजींना बोलावलं ते कोण? राजकीय गुरु गांधीजींचे कोण?
जे महाराष्ट्रीयन आहे. पंधरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आणि ते भारतीय प्रवासी दिवस आम्ही साजरा करतो दरवर्षी, भारतीय प्रवासी दिन. ती तारीख आहे नऊ जानेवारी. नऊ जानेवारी एकोणीसशे पंधराला गांधीजी भारतात आले. पुढे असहकार चळवळ कधी सुरू झाली? सहकार नाही करायचा, सरकारला सपोर्ट नाही करायचा. एकोणीसशे एकोणवीस, एकोणीसशे वीस, एकोणीसशे एकवीस, एकोणीसशे बावीस, एकोणीसशे पंचवीस. गांधीजींनी ज्या तीन मोठ्या चळवळी केल्या, एक असहकार चळवळ, दुसरी सविनय कायदेभंग आणि तिसरी छोडो भारत, त्यामधली पहिली सहकार असहकार चळवळ आहे. सोळा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. एकोणीसशे वीसला ही असहकार चळवळ सुरू झाली. चौरी चौरा घटनेनंतर कोणती चळवळ मागे घेतली गेली? बघा, चौरी चौरा घटना घडली कधी? एकोणीसशे बावीसला. काय झालं होतं या ठिकाणी? एकोणीसशे बावीसची घटना आहे. किती पोलीस पोलीस बावीस पोलीस पोलीस स्टेशनच पेटवलं. कोणत्या ठिकाणी घडली ही घटना? आणि मग गांधीजींना क्लेश झाला. गांधीजी म्हटले नाही, आम्हाला पाहिजे अहिंसेचं क्षेत्र आमचं आहे आणि तुम्ही हिंसा करायला लागत असाल तर नाही. बऱ्याच जणांनी या निर्णयावर टीकासुद्धा केली, पण ती असहकार चळवळ जी एकोणीसशे वीसला सुरू झाली होती ती गांधीजींनी मागे घेतली. आता गांधीजींनी एक मासिक चालवलं, त्याचं नाव काय? केसरी, हरिजन, अमृत बाजार, नवजीवन, बंडखोर. बघा अठरा नंबरचा प्रश्न आहे. काही आपण बघतोय जो पुणे करार आहे, गांधीजी आणि डॉक्टर आंबेडकरांचा जो संघर्ष होता त्यामधून गांधीजींवर काही प्रमाणावर टीकाही झाली की थोडंसं हरिजनांच्या बाबतीत थोडंसं गांधीजींचं मत काय आहे. मग त्यांच्याकडे लक्ष देण्यासाठी गांधीजींनी त्या ठिकाणी हरिजन नावाचं वृत्तपत्र चालू केलं, ते आपल्याला माहीत असलं पाहिजे. गांधीजी कोणत्या गोलमेज परिषदेला गेले होते? बघा तिन्ही गोलमेज परिषदेला, राऊंड टेबल कॉन्फरन्स म्हणतो आपण हिला, कुठे भरली होती? तिन्ही गोलमेज परिषदेला असलेले काही व्यक्ती तुम्हाला माहीत असावेत. त्यामधले एक डॉक्टर आंबेडकर या तर तुम्हाला माहीतच असणार, इतर आणखी कोण तिन्ही परिषदांना गेले? गांधीजी पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या कोणत्याच नाही, सर्व दुसऱ्या गोलमेज परिषदेला गेले होते. पण त्यांना त्यातून काही जास्त हाताला लागलं नाही, ते नाराज होऊन वापस आले, परत आले. सविनय कायदेभंग चळवळ कधी सुरू झाली? बघा एकोणवीसशे अठ्ठावीस, एकोणीसशे तीस, एकोणीसशे बत्तीस, एकोणीसशे पस्तीस, एकोणीसशे चाळीस. वीस नंबरचा प्रश्न आहे. सविनय कायदेभंग चळवळ आहे एकोणवीसशे तीसला सुरू होते. दांडी यात्रा कोणत्या वर्षी सुरू झाली? बघा दांडी यात्रा एकोणवीसशे एकोणतीस, एकोणीसशे तीस, एकोणीसशे एकतीस, एकोणीसशे पस्तीस, एकोणीसशे बेचाळीस. आता दांडी यात्रा, मिठाचा सत्याग्रह हा कोणत्या आंदोलनाचा भाग होता हे तुम्हाला माहीत असावं. आणि या दांडी यात्रेने म्हणजे फार मोठं परिवर्तन त्या ठिकाणी केलं, तेही आम्हाला माहीत असावं. एकवीस नंबरचा प्रश्न आहे, एकोणीसशे तीसला साबरमती ते दांडी.
त्या ठिकाणी ते मीठ उचलतायत आणि संपूर्ण साम्राज्याचा ब्रिटिशांच्या पाया त्या ठिकाणी कुठेतरी हलतोय असं त्याचं पुढे वर्णन आपण बघतो. गांधी आंबेडकर करार कधीचा आहे? या कराराला पुणे करार असंही म्हटलं जातं, या कराराला येरवडा करार असंही म्हटलं जातं. या कराराची तारीख सुद्धा तुम्हाला माहीत असावी, एकोणीसशे तीस, बत्तीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस. बरं, या करारामधल्या अटी शर्ती काय होत्या? जे आरक्षण आहे ते कसं असावं, आरक्षणासंदर्भातलं होतं. राखीव जागा ज्या आहेत त्या राखीव जागांसंदर्भातला हा करार होता. बावीस नंबरचा प्रश्न आहे, एकोणीसशे बत्तीस मध्ये होतोय. किती? सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस. ती तारीख किती जणांना माहिती आहे? ज्यांचा चांगला अभ्यास आहे ते सांगतील. आता भारत छोडो चळवळ कधीची आहे? गांधीजींनी पुकारलेली तिसरी मोठी चळवळ. आता काही जण म्हणतात ती फेल झाली, पण फेल नाही झाली ती, तिचे इफेक्ट आहे पुढे भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यामध्ये तिचं योगदान आहे. एकोणीसशे एकोणचाळीस, चाळीस, बेचाळीस, चौवेचाळीस, सेहेचाळीस भारत छोडो आंदोलन आणि मग ती घोषणा करेंगे या मरेंगे याच चळवळीचा भाग आहे. ते कोणतं मैदान, ती रात्र आणि मग ते सर्वांना झालेले अटका, ते सगळं आमच्या डोळ्यासमोर आलं पाहिजे. एकोणीसशे बेचाळीसला भारत छोडो चळवळ, करा किंवा मरा हे घोषवाक्य कोणाचं आहे, कोणत्या चळवळीचं? मी आत्ताच तुम्हाला बोललो. महात्मा गांधीजींनी हा संदेश दिला होता. स्वदेशी चळवळ, असहकार, सविनय, भारत छोडो सत्याग्रह अशा पद्धतीने गेली. कोणत्या चळवळीमध्ये ही घोषणा आली तरी भारत छोडोमध्ये आली. पुढे एकोणीसशे बेचाळीसला कोणती योजना मांडली गेली? भारतीयांना आश्वासनं देणारी की अरे यस, आम्ही तुमच्या मागण्यांची पूर्तता करतोय. मग त्यासाठी कोणाला तरी पाठवलं गेलं, त्यांची भारतीय नेत्यांशी चर्चा घडवून आणली गेली आणि भारतीयांना अस्वस्थ करण्याचा प्रयत्न झाला. Montagu, Simon, Cripps, Wavell, Stafford, Cripps mission आहे ती, क्रिप्स मिशन कधीची? एकोणीसशे बेचाळीसची. बोस यांनी स्थापन केली सेना कोणती? सुभाषचंद्र बोस म्हणूया आपण. सव्वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, सुभाषचंद्र बोसच म्हणणार तुम्ही की वेगळे बोस, रासबिहारी बोस म्हणणार? मला सांगा आता. मी ऑप्शन उत्तर दिल्यानंतर मला तुम्ही सांगा, कमेंट बॉक्स तुमच्यासाठी. हिंदुस्थान सेना, भारतीय सेना, आझाद हिंद स्वराज्य सेना, जवान सेना. आझाद हिंद उत्तर आहे. स्थापना कोणी केली आणि पुढे मग नेतृत्व कोणी केलं? दोन गोष्टी बघा. रासबिहारी बोस यांनी स्थापना केलेली आहे. पुढे मग ते आझाद हिंद सेनेचं नेतृत्व केलं सुभाषचंद्र बोसांनी, पण स्थापना कोणी केली ते लक्षात घ्या. I N एची स्थापना कोणी केली बघा, I N A, Gandhiji, Tilak, Rashbehari Bose, Subhashchandra Bose. इथे आता बोस म्हणजे यांचा म्हणण्याचा उद्देश तो आहे. सत्तावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. रासबिहारी बोस यांनी ती I N एची स्थापना केली आहे. भारताचे पहिले गव्हर्नर जनरल. आता याच्यामध्ये आणखी उपप्रश्न तयार होतात की पहिले भारतीय, पहिले ब्रिटिश वगैरे ते, पण इथे जनरल विचारलं तुम्हाला पहिले, मग ते भारतीय असो ब्रिटिश असो, आमचं उत्तर एकच असावं. कोणतं? लॉर्ड माउंटबॅटन, पंडित नेहरू, प पटेल, राजाजी, कॅनिंग. आता पहिले गव्हर्नर जनरल म्हटलं की ते माउंटबॅटन.
हा पहिले भारतीय म्हटलं तर मग ती कोण, तो प्रश्न तुमचा वेगळा तयार होतो. भारत स्वतंत्र झाला तेव्हा पंतप्रधान कोण होते, कोणा कुठल ते आमचे भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? आणि हे कोणा चुकण्याचा विषय नाहीये, पंडित जवाहरलाल नेहरू. आपण बघतोय हंगामी सरकारमध्ये तेच होते, नंतरही तेच झाले. भारतीय राज्यघटना कधी लागू झाली? दोन गोष्टी, एक तर भारतीय राज्यघटनेचा स्वीकार कधी केला आणि दुसरं ती लागू कधी झाली, दोघांच्या तारखा सहित तुम्हाला माहीत असावं. तीस नंबरचा प्रश्न आहे बघा, एकोणीसशे एकोणपन्नास सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला काय होते, स्वीकृत होते ती आणि लागू होते सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला. बघा स्वीकार आणि लागू दोन्ही तारखा तुम्हाला सांगितलं मी किती महत्वाचे आहे. भारताचे पहिले राष्ट्रपती आम्हाला माहिती आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद. मी इथे वेळ नाही घेत. डॉक्टर आंबेडकर का राजीनामा देत आहेत, कशाचा? आपल्या मंत्रिपदाचा. बरं, कोणतं मंत्रिपद त्यांच्याकडे होतं त्यावेळेस, तो प्रश्न तुमच्यासाठी माझा आहे. घटनेच्यावरून, ओबीसी मुद्द्यावरून, महिला हक्क, हिंदू कोड बिल, ब्रिटिश, कोणता मुद्दा होता जो चर्चेला आला? डॉक्टर आंबेडकरांना त्या ठिकाणी मंत्रिमंडळाचे निर्णय पसंत नाही पडले, त्यांनी निषेधार्थ तो राजीनामा दिला आहे, तो हिंदू कोड बिलावरून दिला आहे. आताचे मंत्री देतात का हो एवढे लगेच राजीनामे? जय हिंद घोषवाक्य कोणाचं आहे? बघा सावरकर, गांधी, बोस, टिळक, भगतसिंग. तेहतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. जय हिंद सुभाषचंद्र बोस यांचं हे घोष घोषवाक्य आहे. भगतसिंगांना फाशी कधी झाली? बघा भगतसिंग, राजगुरू, सुखदेव तिघा जणांना फाशी, आणि तो फाशीचा दिवस, ती तारीख तुम्हाला माहीत पाहिजे. एकोणीसशे अठ्ठावीस, तीस, एकतीस, बत्तीस, चौतीस. चौतीस नंबरचा प्रश्न आहे. एकोणीसशे एकतीसला ती झाली, तारीख तुम्ही मला सांगणार आहात. दरवर्षी आपण तिचं त्या ठिकाणी स्मरण करतो त्यांचं. बघा क्रांतिकारी संघटना याच्यामधली कोणती? काँग्रेस आहे, मुस्लिम लीग आहे, एच एस आर ए आहे, I N C आहे, नेहरू कमिटी आहे. क्रांतिकारी संघटना आणि ती स्थापन कोणी केली होती, त्यामध्ये कोणाकोणाचा सहभाग होता, हाही मुद्दा आहे. हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशन कुठे, कधी, कोणी? तीन प्रश्न तुम्हाला शोधायचे. चंद्रशेखर आझाद त्यामध्ये होते का? भगतसिंग त्यामध्ये होते का? सुखदेव त्यामध्ये होते का? राजगुरू त्यामध्ये होते का? यांची बैठक कुठे झाली होती? ते कोटला मैदान, फिरोजशाह कोटला आपण ज्याला म्हणतोय ते, ते माहीत असलं पाहिजे. सायमन कमिशन भारतात कधी येत आहेत? आपला सायमन गोबॅक माहिती आहे का? तर त्यामध्ये एकही भारतीय सदस्य नव्हता. त्यामध्ये एकूण सदस्य किती? सात, तेही आम्हाला माहिती आहे. पण आले कधी? सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, बत्तीस. बघा छत्तीस नंबरचा प्रश्न आहे. एकोणीसशे सत्तावीसला की अठ्ठावीसला? चला थोडंसं डोकं तुम्हालाही लावायचं आहे. सायमन कमिशनचा विरोध का होता? सांगितलं मी आत्ताच. कर, त्यांनी खूप टॅक्स लावला, धोरणं चुकीचे होते, भारतीय नव्हते, त्यामध्ये विरोध झाला, अटक केली त्यांनी. काय सगळ्यांना माहिती, भारतीय सदस्य त्यामध्ये नव्हता म्हणून सायमन गो बॅकच्या घोषणा झाल्या आणि लाला लजपतराय यांचा मृत्यू होतोय.
का होतोय? सैनिक करतायत, लाठीमार होतोय, गोळीबार होतोय, कोर्ट आत्महत्या, कोणतं कारण आहे? आणि मग त्यातून खूप मोठा असंतोष पुढे आपल्याला दिसतोय. लाठीमार जो त्यांच्यावर झाला आहे त्यातून ते आजारी पडतायत आणि त्याच्यातून पुढे त्यांचा मृत्यू होतो आहे. आझाद यांनी आत्महत्या, चंद्रशेखर आझाद कधी केली, कोठे केली? म्हणजे ते ब्रिटिशांना शरण नाही गेले म्हणून ती आत्महत्या बरं, निराशेतून नाहीये. आताच्या काळात आपण ज्या बघतो आत्महत्या तशा नाहीये, देशासाठी आहे. काय काकोरी कट, ला लजपतराय, अल्फ्रेड पार्क, फाशी, बोसांना अटक कधी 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 हा प्रश्न आहे तुमच्यासमोर, उत्तर आहे अल्फ्रेड पार्क या ठिकाणी आत्महत्या केलेली आहे ती. गांधीजी स्वातंत्र्याच्या वेळी कोठे होते, का तिकडे का होते ते? स्वातंत्र्यावेळी काय करत होते? जे दंगे चालू होते हिंदू मुस्लिमांचे ते शमवण्याचं काम, ते रोखण्याचं काम ते करत होते. नौखाली म्हणून एक ठिकाण आहे, कुठे ते? बंगालमध्ये, कोलकात्याचं जवळ आहे, त्या ठिकाणी गांधीजी होते हे आम्हाला माहीत असलं पाहिजे. शेवटी आन्सर की दिली. Abhyas Katta ॲप आहे, फास्ट ट्रॅक बॅच आहे, तुम्हाला फक्त नोट्स आणि टेस्ट पेपर्स पाहिजे असतील ते सुद्धा आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतोय किंवा प्ले स्टोअरवर जा, abhyas katta सर्च करा, जॉईन करून घ्या. तुम्हाला हे लेक्चर आवडत असतील नक्की या या ठिकाणी सेशनला लाईक करत चला, शेअर करा. थांबूया, धन्यवाद.